चोपडा शहरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिरपूर बायपास रोडवर रस्ता लुटीसाठी थांबलेल्या सात सराईत गुन्हेगारांना चोपडा शहर पोलिसांनी मध्यरात्रीच्या कारवाईत जेरबंद केले आहे. ही कारवाई सत्तावीस ऑक्टोबर रोजी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास करण्यात आली. पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रणगाडा चौकाजवळील स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच सव्वीस सी एच सतरा तेहतीस थांबवून सात संशयितांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून दोन गावठी कट्टे, दोन तलवारी, मॅगझिन, मोबाईल, रोख रक्कम आणि चार चाकी वाहन असा तब्बल तेरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पकडलेले आरोपी म्हणजे दिलीप सिंह पवार, विक्रम बोरगे, अनिकेत सूर्यवंशी, अमनदीप राठोड, सद्दाम अमीन, अक्षय महाले आणि जयेश महाजन हे सर्व सराईत गुन्हेगार असून यांच्यावर खून, दरोडा, खंडणी आणि अग्निशस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी दोन आरोपींवर एम पी डी अंतर्गत कारवाई झाली असून एक आरोपी वैजापूर येथील दरोडा प्रकरणात फरार होता. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व त्यांच्या पथकाने केली आहे. चोपडा पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त केले जात आहे.